नमस्कार, परत एकदा आपल्या Kirtis recipe and blog या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आता पावसाळा सुरू झाला म्हणून की कसं गरमागरम भजी व्हायलाच पाहिजे. तर आपण एरवी कसं वेगवेगळ्या प्रकारच्या भजी बनवत असतो. तर बटाटा भजी बनवतो, साधी भजी बनवतो, खेकडा भजी बनवतो. तर आज मी तुम्हाला नवीन प्रकारची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे गरमागरम ब्रेड पकोडा रेसिपी. तर अगदी खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं बघा, इथं मी ब्रेड घेतलेले आहेत. तर हे व्हाईट ब्रेड आहेत. तर आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, तर या ब्रेडचे जे हे काटा आहेत, तर हे काट आहेत तर ते आपल्याला हे कडा पूर्ण काढून घ्यायचे आहेत. तर हे इथं बघा, मी ही बतई घेतली आहे आणि ह्या बतईने आपल्याला हे असे हे जे काट आहेत तर हे असे कट करून घ्यायचे आहेत. असे चौकोनी आकाराचे बघा आपल्याला हे असे पूर्ण याचे हे काट असे कट करून घ्यायचे आहेत. आणि बघा किती छान असे आपले हे ब्रेड इथं असे कट करून घेतलेले आहेत. आणि हे जे आपण कडा काढलेले आहेत तर याची पण आपण भजी करू शकतो, गरमागरम असे पकोडे केल्यासारखे. हे पण खूप टेस्टी लागतात. आता आपल्याला काय करायचं बघा, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत अशी बतई धरायची आणि बघा हे असे आपल्याला हे आता समान आकाराचे असे आपल्याला हे ब्रेड कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा हे ब्रेड आपले किती छान असे कट करून झालेले आहेत. तर हे आपल्याला एका डिशमध्ये घ्यायचे आहेत. आणि बघा आकार पण किती मस्त असे आलेले आहेत. तर आता हे आपण डिश बाजूला ठेवूया. आता इथं आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये एक वाटी आपल्याला हे बेसन पीठ घ्यायचं आहे. आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या छोट्या चमच्याने 2 चमचे हे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदळाचं पीठ याच्यासाठी घालायचं आहे, आपण तांदळाचं पीठ जर कोणत्याही भजीमध्ये जर वापरलं तर आपली भजी एकदम अशी कुरकुरीत बनते आणि खूप वेळ ती अशी कुरकुरीत राहते. तर त्याच्यासाठी तांदळाचं पीठ अवश्य घाला. नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा ओवा नंतर हळद, नंतर लाल तिखट, नंतर खायचा सोडा. तर सोडा जास्त नाही घालायचा, 2 बोटाची एक चिमूट पण नाही हा, तर ही अर्धी चिमूटच सोडा आहे, तर तेवढाच घालायचा आहे. नंतर घालायचं चवीपुरतं मीठ. नंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर थोडीशी जास्त घातलेली आहे, तर तुम्ही पण थोडीशी कोथिंबीर जास्तच घाला. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी घालायचं आहे. तर पाणी घालण्याच्या अगोदर आपल्याला हे जे पूर्ण मिश्रण आहे, तर आपल्या म्हणजे हे पूर्ण जिन्नस आहे त्या पिठामध्ये घातलेल्या, तर हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे कोरड्या पिठामध्येच. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण काय करायचं, याचं छान असं बॅटर बनवायचं आहे. तर जास्त पातळ पण बनवायचं नाही, त्यामुळे थोडं थोडंच पाणी घाला आणि चमच्याने असं पूर्ण याच्यात पिठाच्या गाठी वगैरे होऊ नये, तर चांगलं असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी घालू नका, असं थोडं थोडंच घालायचं आणि चमच्याने हे असं मस्त बॅटर बनवून घ्यायचं. आता इथं बघा आपलं हे पीठ असं कालवून झालेलं आहे, तर पूर्ण असं खलवून घेतलेलं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, आपल्याला जास्त घट्ट पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही. तर याच प्रकारचं पीठ आपल्याला म्हणजे असंच पाहिजे, म्हणजे कसं ब्रेडला कोटिंग बसतं. आणि जर आपलं पीठ जर हे बॅटर म्हणजे पातळ जर झालं तर ब्रेडला कोटिंग बसणार नाही. तर चला मग इकडे आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर तेल चांगलं तर आता बघा तेल पण चांगलं तापलेलं आहे. आता काय करायचं, हा ब्रेडचा एक तुकडा घ्यायचा आणि या बॅटरमध्ये आपल्याला आता काय करायचं, हा पूर्ण असा पिठामध्ये या ब्रेडला काय करायचं, असं पीठ हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे तर ते असं पूर्ण चौकडून असं लावून घ्यायचं आणि चमच्यानेच हा ब्रेड आपल्याला लगेच तेलामध्ये सोडायचा आहे तळण्यासाठी. आता तसंच मी परत बघा आणखी एक ब्रेडचा तुकडा घेतलेला आहे आणि तो पण आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचा आणि बॅटरमध्ये घालून हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे तर ते पूर्ण या ब्रेडला असं कोटिंग करून घ्यायचं आणि ते पण लगेच आपल्याला या तेलामध्ये सोडायचा आणि लगेच पलटी करायचा नाही. तेलामध्ये 2-2 3-3 तुम्ही तळण्यासाठी टाकू शकतात. 1 ते 2 मिनिटानंतर आपल्याला हा पलटी करायचा आहे.
बघा किती छान ब्रेड पकोडे आपले मस्तपैकी असे तळत आहेत आणि तळल्यानंतर एकदम असे हलके फुलके होतात आणि खायला खूपच टेस्टी लागतात. तर पावसाळ्यामध्ये तुम्ही ब्रेड पकोडा ही रेसिपी नक्की आवर्जून बनवा आणि रेसिपी माझी कशी वाटते तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा किती छान असे तळतायत. दोन्ही साईडने आपल्याला 2-2 3-3 मिनिट असं तळून घ्यायचं आहे. जास्त पण नाही तळायचा, कलर असा चेंज होईपर्यंत नाही तळायचा. तळल्याला आपल्या पटकन लक्षात येतं. आता बघा पकोडे आपले छानपैकी तळलेले आहेत. तर हे आता आपल्याला काय करायचे, इकडे डिश घेतली आहे आणि डिशमध्ये बघा हा टिश्यू पेपर टाकलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हे एक एक असं काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात बघा कलर पण असा सुरेख आलेला आहे. अजिबात तेलकट राहत नाहीत हे पकोडे. तर एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा. तर चला आता बाकीचे राहिलेले पण मी असेच तळून घेते. तर पाहू शकतात बघा इथं मी सगळे हे ब्रेड पकोडे असे तळून घेतलेले आहेत. तर झालेले आहेत हे सगळे तळून आणि थोडंसं बॅटर शिल्लक राहिलं होतं तर त्यामध्येच मी काय केलं बघा, थोडंसं मीठ परत टाकलं जास्त, थोडंसं 2-3 बोटाची चिमूट टाकली आणि त्यातच बघा मिरच्या पण मी थोड्याशा तळून घेतल्या, कारण कसं कोणाला मिरची पण आवडते खायला आणि पकोड्यासोबत मिरची पण छान लागते. तर थोडंसं आता मीठ जर नाही टाकलं तर मग कसं मिरची तिखट लागते, तर त्यामुळे थोडंसं मी परत मीठ टाकलं. आणि परत स्वराला माझ्या हे बटाटा भजी खूप आवडते, तर एक बटाटा कट केलं आणि त्याच बॅटरमध्ये मी एक बटाट्याचे असे काप केले आणि ते पण तळून घेतले. तर इथं मी मिरची पण तळलेली आहे, आपले ब्रेड पकोडे पण पूर्ण झालेले आहेत तळून आणि ही बटाटा भजी पण झालेली आहे. तर रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर माझी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा.